नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार किंवा घटणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम आता मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या परिणामामुळे काय मे महिन्यात सोयाबीनचा भाव वाढणार का, या परिणामामुळे आता मे महिन्यात सोयाबीनचा भाव घटणार, याबद्दल घेऊयात अधिक माहिती.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आहे ती आपल्याला साडेतीन वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती जरी दिसत असली तरी याच्यामध्ये मे महिन्यात सुधारणा होऊन सोयाबीनचा भाव जर साडेबारा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास मे महिन्यात पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आता याचा सकारात्मक परा परिणाम देशांतर्गत बाजारात होणार, यामुळे सोयाबीनच्या भावात काही प्रमाणात सुधारणा खालच्या स्तरावरून येणार आहे. आता दुसरीकडे लक्षात घ्या, सध्या सोयाबीनची विक्री देशांतर्गत बाजारामध्ये एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजार क्विंटलच्या दरम्यान आहे. ही विक्री आपल्याला मे महिन्यात एक लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे. त्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करू शकते. आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा भाव वाढणार किंवा घटणार या प्रश्नाचं उत्तर आहे शंभर टक्के सोयाबीनचा भाव मे महिन्यात वाढणार. तर किती वाढणार? तर सोयाबीनचा बाजारभाव निवडणुका असल्यामुळं आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे वरून चार हजार आठशे पर्यंत येताना दिसेल. पण विक्रीचं नियोजन करत असताना लक्षात घ्या की निवडणुका संपेपर्यंत काही सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणार नाही. म्हणून आपल्याला सोयाबीनची विक्री करायची असेल तर चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के, चार हजार आठशेचा भाव मिळाला तर तिथं उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनची बाजारभाव पातळी, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.